राधानगरी येथे सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती व अभियंता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद कोल्हापूर, सांगावकर साहेब हे होते. यावेळी विविध क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या व परीक्षा उत्तीर्ण झालेल्या अभियंता यांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रमावेळी डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी आपल्या व्याख्यानातून सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचे विचार मांडले. तर कार्यकारी अभियंता सांगावकर, पाटबंधारे उपअभियंता प्रवीण पारकर, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता इंगवले, पंचायत समिती बांधकाम उपअभियंता खैरे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अभियंता प्रतीक गौड यांनी केले. सदर कार्यक्रमास माजी कार्यकारी अभियंता G T Pawar, R B Patil, Suryakant Naik, Vinayak Khot, N S Kamble, Kishor Parit, Amol Phalle, Kiran Parkar, Mujmil Navalekar आदी उपस्थित होते.